काय नेट होतं रे भाऊ बाजारला? हा, मला येऊ द्या बाजारला, मला येऊ द्या चिखला पाण्याचं.
बाजारातले गरम गरम जिलेबी राहते ना खायला.
गरम गरम जिलेबी राहती? अरे मग आम्ही घेऊन नाही येत का जिलेबी घरी?
घरी असतो गार होती.
पाय आता.
पा पोरग.
मेंदू चांगला फास्ट आहे भाऊ तो हा. तो खरंय, हा मलाच कळा ना.
हा.
अरे अभ्यासाला मेंदू चालव ना जरा.
आपण म्हणलं.
जसं इकडे मेंदू चालवतो ना, घरी येऊस्तोवर गार होती, तिथं गरम गरम भेटती, तसं अभ्यासात डोकं चालव ना. काय हसतो न काय पाहतो? अरे आमच्या बापासमोर आमची उभं राहायची जाणत नव्हती. आमच्या म्हातारींचा डोळे वाचविले तर आम्ही पार खाली थर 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 का का व्हायचं पायाचा. खुशाल पुढे पुढे बोलतात. वय ना आईच्या वळेत आईने लावलेलं.
हा. काय आहे ना?
आम्ही तर घरी नाही, आम्ही कामाला मरुस्तोवर काम करायचं तुमच्यासाठी, आणि तुम्ही अशी लेकराला वळण लावायचे.
हा. तुम्हीच वळण लावलंय तसं.
अरे वळण जर चांगलं लावलं तर म्हातारपणाला आपले आपण सुखात खातो, नाही तर आपल्याला घराच्या बाहेरच मग आपण.
हा. हा, तेवढं आहे हो. तुम्ही समजून सांगायचं ना मग त्याला.
आता मी कुठं घरी राहतोय? मी कुठं घरी राहतोय?
रात्रंदिवस कामाला जातात का? मी कुठं घरी राहतो, आठवड्यातून 2 दिवस जातात कामाला.
आता ऐक, बरं झालं तू ते आठवड्यातून 2 दिवस म्हणली, या हप्त्यात माहिती ना दिवस भरलेत सगळे 750 रुपये आलेले आहेत.
पा, मी काय म्हणले होते?
पैसे नसले का लय जीवर येतं भाऊ, असं मला बाजारला जाऊच वाटत नाही. मला एक तर किलो किलो घ्यायची सवय, आणि ते पैसे कमी असले का मग द्या पावशेर द्या आत पावन, ते चव गेले मला अजिबात जमत नाही गाडी भाऊ.
कामाला जायचं ना मग. लय किलो किलो आणतात तुम्ही.
नुसतं सासूरवाडीला पळायचं, कामाला नाही जात, मग येतो पगार कमी.
पा पोरगा, पोराला कळायला लागलं.
कळायला नाही लागलं, शिकवलं, बोलायचं शिकवलं बापाला.
काय? हा, पोराला कळायला लागलाय जरा.
हा
मी नाही सांगितलं काही.
पोराला आणि मग लय फोनवर फोन येते तू आई बापाचे, हॅलो जावाई, लेकीला घेऊन या आणि तुम्हाला कापलंय हे.
हा, मग त्याच्यासाठी पळा आता तुम्ही.
आणि अरे तूच चला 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 चला, माय बापाचा फोन आला,
मी नाही पळत. बैगन. चला.
चला. असं नाही राहत योगे, पोरगा लय शहाणं झालंय, सासरवाडीला जातान असं बापाला बोलते का रे कोणी? हा
लय वातावरण भुरकट झालं पप्पा, भुरकट भुरकट.
हा ना.
वातावरण भुरकट भुरकट, मग येतोय मम्मीने पावडर पाय किती लावलंय, सगळं भुरक भुरकट दिसायला लागले.
हा, बुरका बुरका मी पावडर लावला सगळीकडे पांगला काय का फेकलाय गोण्यानं?
अरे मापात लावा जर चीक शोभन असं चेहऱ्याला मॅच झालं पाहिजे. हा लगेच काळ्याचं गोरं व्हायचं म्हणल्यावर कस काय जमन रे? अरे त्याचं काही प्रमाण असतं, घ्यायचं असं.
लावायचं, चेहऱ्याला मॅच होईन असं. नाही तर इकडं हात काळे, तोंडच गोर, गळा काळा, कान काळे आणि तोंडात बुरक.
तोंडात बुरक.
मास लावायचं. आहा आहा.
डोक्याला चोळायचा का पावडर?
चालेल.
स्वतः नाही लावित का पावडर? एकट्याला घेऊन आलो रफा रफा इकून इकून चोळीत येत.
I am already Gora.
गोरा.
No powder, no fair lovely.
हा बाबा.
I am चिकना ऑलरेडी.
चिकना रेडी.
हा, म्हणजे काय फुकट शिक्षण नाही घेतेल भाऊ.
हा
इंग्रजी झाडीतोय चांगली.
हा, लय झाली त्या इंग्रजी काही आहे ना जाय ना.
यायना जाईना. हे शब्द दुसऱ्याला जर बोललो मी इंजिनियर पुढं, तो म्हणशील लगेच तटकन असं खुर्चीवर बसेल राहील ना, असं उठन असं करीन.
हा हा.
पण ज्याला कळन त्याला ना,
हा, तेवढं आहे बुवा.
ज्याला कळन त्याला.
आम्हाला नाही.
अडाण्याला काय कळन माझी इंग्रजी अडाण्याची,
हा, अडाण्याची इंग्रजी.
शिकेल माणसाची.
हा, आम्हाला येऊ द्या ना.
निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित जपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे.
कोणी लूट राहिलं पाणी?
हा, एवढं एवढं पाणी तुला लोटायला लागलं का?
मला येऊ द्या ना.
जाय ना वाहून तिकडं.
हा, तेच का.
या उमरला तर चिखल येत होत.
हा. आता चिखल राहणारच ना, पाऊस होतोय त्याच्यामुळे चिखल होणारच.
देंगे वाला लोगों को आपल्या पराठ राहणे असे 12 बजे आए बाद में क्या परवडणार? पैसे देणे परवडते का आपले को?
जान दे, शेजारी यांना एकच मुलगी आहे, जाऊ दे.
हाँ, शेजारी व्हायचे का पैसे देणे चुकी काय का आपले को? हाँ, ले बनाए थे.
हमने नाही बटाटाच बनाय बाई, पण आमच्या घरी कोणाला आवडत नाही अजिबात बटाट्या. हे यांना आवडतच नाही काही काही बनवा.
आता खिचडी असेल ना तुम्हाला नवरात्री?
मला नवरात्र पण त्यांनी नाही खाल्ली.
बैगन.
असंच करीत येते त्यांना मला भुका काही उभा धरीत नाही ना, धरीत नाही. आणि माझ्यात वाटीदार होते भगर खायला असंच आहे.
वा वा.
आणि उभा तापासा तर मला आणलं चिखलामध्ये चोगायला.
मला द्यायचीच नाही ना.
बाया के पीछे क्या भाई, इतने तेज काकरे आगे मेरे आगे देख कितने भी काकरे.
हं?
चालता का घरी? एक तर चिखला तपासू राहिलं, बाया मला किचकिच घाल राहिली.
अरे काय करते घरी जाऊन? उपाशी मरती का? कसं ना काय चालू आहे काम? चल,
मुझे देख काम को आके आगे बड़बड़ा चालू देर से आए. हाँ,
गोड गोड बोल, भाभी असं झालं, भाभी तसं झालं. गोड गोड बोल.
देर से आए न क्या बडबड चालू है क्या मालूम?
नाही नाही, बडबड नाही, काम करतोय ना.
काम से काम देते छोड़ के देंगे से बड़बड़ क्या परवडते रहे से.
अहो तसं नाही भाभी, मी त्यांना सांगितलं होते मी चांगलं घ्या म्हणून, काड्या नका राहून देऊ. हे आमचे माणूस सुईचं काम करीत नाही अहो. आणि भाभी, मग तुमचं वय मग झालं, तुम्हाला सुना आल्या, पण तुम्ही लय भारी दिसत आहे हो अजून बी.
हाँ, लाली पावडर आणते मी भारी भारी. बाई बाया बॉड्या मी खूप लय मसडती सच्चीच भारी बाई. मैं दिखने को इतनी भारी है कि मैं दिखने को. हाँ, सतीश भाई मैं भारी है अभी ना. मैं धूप में इतनी आने की भाई, अभी मुझे भारी दिखती.
बैगन.
जंगल में आई ना काली हो जाऊंगी. तेरा बग बोलूंगी मैं कोई ना नहीं आने का बहुत जंगल में, मतलब काली हो रही है.
आपण भाभी खरं तुम्ही दिसायला लय भारी बाई.
अरे लोक लय नजर लागा रे तिकू ना का चिखड लागत ना मग थोडा तेरे मुकू.
लोग काजल लगा थे, तुम चिखड़ लगा रहे क्या मेरे को?
अभी काजल नाही ते चिखडच या.
हाँ, क्या चिखड़ है? काजल का डब्बा रखने का ना खिसे में, इतनी औरत को नजर लगती तो.
नाही.
काय झालं?
काय करू राहिले असे?
काय चिखल लावायचं काय घालायला? हा? काय आहे? तिकडे कुठं चालली चिखल घेऊन?
अरे ते लावून राहिले ना, कमून लावित असेल त्यांच्यात काही शास्त्र आहे का आपल्याला आत्ताची मुलं.
हो तिकडे. अहो, त्यांच्यात काय असं मसाला नका लावू बाई चिखल बिखल. त्यांच्या असं काही लावता काम उरकत.
तुला काही प्रेमच नाहीये, नुसती हे बडबड करीत राहती.
असं प्रेमात चिखल लावतात का?
ती कशी लावून राहिली पाहि ना.
असं म्हातारपणाला कुठून हे प्रेम आलं चिखल चोळायचं? हा हळद बिळद म्हणलं तर हाय बा. हे काय चिखल चिखल हे हात घाण केला मावाला. चला तिकडे.
अरे दिसत लागत नाही त्यांनी.
लागत नाही म्हणे. चला ते जिव्या घ्या तिकडे. म्हातारपणाला पिस्त लागू राहिली मला.
हा.